जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांनी आदर्श राज्यकारभार केला याची इतिहासात नोंद असून संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमन सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याचे मला यावर्षी भाग्य मिळाले याचा मनस्वी आनंद आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ओतूर तालुका जुन्नर येथे केले. जगद्गुरू तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी संदेह वैकुंठ गमन सांगता सोहळ्यानिमित्त उपमुख्यमंत्री पवार यांच्यासह माजी मंत्री आमदार दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार अतुल बेनके तसेच बाजार समितीचे सभापती संजय काळे, जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, विनायक तांबे, अनिल तांबे यांच्यासह छोटे माऊली महाराज कदम, हरिभक्तपरायण महाराज बाळासाहेब काशीद, हरिभक्तपरायण मोरे महाराज व इतर मान्यवर व हरिभक्तांचा मोठा समुदाय ओतूर येथे उपस्थित होता. यावेळी अजित पवार यांनी संत तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराजांच्या वास वास्तव्याने पावन झालेल्या ओतूर भूमीमध्ये दिमाखदार सोहळा आयोजित केल्याबद्दल संयोजकांचे कौतुक केले. या वैकुंठगमन सोहळ्याची क्षणचित्रे पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक KiranWajge यांनी. पाहूयात.
त्यांच्या समवेत आलेले सर्व सहकारी, त्यांचा मी मनस्वी आभार मानतो. आणि जो मारुती बाबा कोरेकर, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य अनेक वारकऱ्यांच्या पिढ्या घडवण्यासाठी घालवलं, अशा या बाबांना पद्मश्री पुरस्कार तो राज्य सरकारच्या शिफारसीनुसार दिला जाईल, हे आदरणीय दादांनी जे सांगितलं.
काही नाही, दादा म्हणजे तडका फडकी निर्णय घेणारं व्यक्तिमत्व. दादा हे असं व्यक्तिमत्व आहे, त्यांना ते ग्रह जुळत आहेत का नाही पाहायचं नाही, कुंडली पाहायची नाही, योग आहे का नाही, नक्षत्र, अरे हे इतकं बारीक तपासायचं नाही. हे समाजाने आपल्याला दिले, आपल्याला समाजाला वाटायचं, मोकळ्या मनाने असते. आतून हे काम कर बरं, हा घे पैसे. आमचे पांडुरंग पवार साहेब काय लागत आहे घ्या, शेरकर दादा काय लागत आहे घ्या, आढळराव पाटील काय लागत आहे घ्या, वळसे पाटील काय लागत आहे ते घ्या. काही ना लय बारीक तपास येते, ग्रह जुळत आहेत का नाही, नक्षत्र अनुकूल आहेत का नाही, योग आहे का नाही, पंचांग पहा. हे दादाकडे काम नाही, मोकळ्या मनाने. अजित दादा म्हणजे लवकर गोमतरणारी गाय, असं हे लाडकं व्यक्तिमत्व. तर दादांचा सन्मान इथे जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष जगद्गुरु तुकाराम.
अमृत महोत्सवी सदैव वैकुंठ गमन सांगता सोहळ्याची ओतूरमध्ये सांगता सोहळा त्या ठिकाणी करतोय. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची आणि अभिमानाची अशा प्रकारची गोष्ट आहे. आम्ही जरी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असलो तरी शेवटी साधू संतांचे विचार शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार आहेत. शिवाजी महाराजांनी पण हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना त्यावेळेस जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे आशीर्वाद घेतलेला इतिहासामध्ये नोंद आहे. अनेकांनी आपापल्या काळामध्ये जे साधू संत होऊन गेले त्यांच्या पुढे नतमस्तक होणं, त्यांचे आशीर्वाद घेणं, त्यांच्या विचारांनी मार्गक्रमण करणं हाच आजपर्यंतचा इतिहास आपल्याकडे आहे. राज्यात संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठ गमन सोहळ्याच्या ठिकाणी इथं साजरा होतोय, ते मगाशी छोटे माऊलींनी सांगितलं आणि कुठं कुठं आतापर्यंत झालं त्याचाही उल्लेख त्यांनी केला. हे सातवं ठिकाण आहे आणि तो सगळा कार्यक्रम अत्यंत दिमागदार पद्धतीनं आतापर्यंत झाला. प्रत्येकाने आपापल्या भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम करत असताना कुठलाही बाकीचा त्याच्यामध्ये त्याला राजकीय जोडे बाजूला ठेवून त्या त्या भागातल्या अनेक राज राजकीय मान्यवरांनी त्यामध्ये सहकार्याची भूमिका घेतली. त्या सोहळ्याच्या निमित्तानं देखील समाजातल्या हजारो लाखोच्या संख्येने भाविक उपस्थित पण झाले, इथं पण उपस्थित आहे. त्यांच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं माझ्या पुणे जिल्ह्यातील ओतूर गावामध्ये जिथं संत तुकाराम महाराजांचे गुरु सद्गुरू चैतन्य महाराज यांचं वास्तव्य आणि समाधी आहे, या ठिकाणी होतोय, याचा मला, माझ्या ओतूरकरांना, माझ्या जुन्नरकरांना, माझ्या पुणे जिल्ह्याला खूप अभिमान आहे. हा सोहळा केवळ एक धार्मिक उत्सव नाहीये, तर तो संत तुकाराम महाराजांनी आपल्याला दिलेली भक्ती, अध्यात्म आणि मानवतेच्या शिकवणीचा एक उत्सव आहे. त्यांच्या जीवन आणि कार्याचा हा अमृत महोत्सव आपल्याला त्यांच्या विचारांचा, त्यांच्या अभंगांचा आणि त्यांच्या भक्तीचा मार्गाचा सखोल विचार करण्याची संधी देतो. ही बाब आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. तुकोबारायांनी भक्तीला सामाजिक सुधारणेशी जोडलं. त्यांनी समाजातली दुष्ट प्रवृत्ती, पाखंड आणि दुराचार यांच्या विरोधामध्ये कठोर शब्दामध्ये टीका केली. त्यांनी सांगितलं की खरी भक्ती ही केवळ मंदिरात किंवा पूजेमध्ये नाहीये, तर ती माणसाच्या हृदयामध्ये, त्यांच्या कृतीमध्ये. संतांचा सहवास हा जीवनात जीवनाला दिशा देणारा आणि तुकोबांनी आपल्या अभंगाद्वारे हा सहवास प्रत्येक माणसाच्या पर्यंत पोहोचवला. त्यांनी शेतकऱ्यांचं, सामान्य माणसांचं दुःख समजून घेतलं आणि त्यांना आध्यात्मिक आधार दिला. आजही जेव्हा आपण त्यांचे अभंग गातो तेव्हा आपल्याला मनाला शांती आणि प्रेरणा मिळते. आजच्या आधुनिक युगामध्ये देखील तुकोबांचे विचार अजूनही प्रासंगिक आहेत. त्यांनी शिकवलेली सहिष्णुता, सेवा आणि परमार्थाची भावना आपल्याला एक चांगला माणूस बनवण्याकरता प्रेरित करते. पुण्यातील लोहगाव विमानतळाचं नामकरण जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून होणं हा त्यांच्या कार्याचा गौरव आहे. ही छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे, ते एक शक्तीचं प्रतीक आहे. संत तुकाराम महाराज हे एक भक्तीचं प्रतीक आहे. भक्ती शक्तीचा अनोखा मिलाप आज आमच्या ओतूरच्या भूमीमध्ये झाला आहे असं मला इथं तुमच्या सर्वांच्या समोर नमूद करावं असं वाटतं. ओतूर ही सत्य शोधकांची भूमी आहे. महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांनी राज्यात मुलींना शिक्षण देण्याच्यासाठी अनेक शाळा सुरू केल्या. त्यापैकी चौथी शाळा, पहिली शाळा पुण्याला निघाली आणि चौथी शाळा ही तुमच्या आमच्या ओतूरमध्ये सुरू झाली. ओतूर हे शिक्षकांचं गाव असं मानलं जातं, कारण प्रत्येक घरात एक शिक्षक आहेच अशी इथली खासियत आहे. सत्यशोधक विचार, बहुजनांचा विचार आणि वारकरी संप्रदायाच्या विचारानं आम्ही राजकारणामध्ये वाटचाल करत आहोत. आज या सोहळ्याला येण्याचा योग आला ही खरं तर माझ्या दृष्टीने अतिशय आनंदाची बाब आहे. त्याकरता माझा सहकारी अतुल बेनकेंना मी लाख लाख धन्यवाद देतो की त्यांनी मला इथं बोलावलं. मला अशा कार्यक्रमाला यायला नेहमीच आवडतं, परंतु तुम्हाला माहिती आहे माझी सुरुवात सकाळची सहा वाजल्यापासून होते. तुम्ही हा विचार जनतेच्या समोर ठेवत असता, समाजाच्या समोर ठेवत असता, वारकऱ्यांच्या समोर ठेवत असता, समाजाला चांगला दिशा दाखवण्याचं काम करत असता. आम्ही समाजातल्या दुष्ट प्रवृत्ती आहेत, समाजाला जे चांगलं देता येईल ते देण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून देवदत्त फड आपले देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील, मी असतील किंवा आमचे सहकारी असतील, आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करत असतो. मगाशी छोट्या माऊलींनी बोलत असताना सांगितलं, अलीकडच्या काळामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली, परंतु आम्हाला अजूनही मनासारखं जसं भंडारा डोंगर परिसरामध्ये एक चांगलं काम तिथल्या सगळ्या मान्यवरांनी हातामध्ये घेतलेलं आहे, तशाच पद्धतीनं आपल्याला आपण पांडुरंगाला, विठ्ठलाला भेटण्याच्या करता आषाढी एकादशीला, कार्तिकी एकादशीला वारीला जात असतो, त्यावेळेस तिथलाही परिसर अजूनही आपल्याला चांगला करायचा आहे. तिथं गेलेल्या प्रत्येकाला जावंसही वाटलं पाहिजे आणि तिथं त्यांना ज्या गोष्टीच्या गरजा असतात त्या गरजा पण भागवता आल्या पाहिजे. अशा प्रकारचं मोठं काम आम्ही सरकारच्या वतीनं हातामध्ये घेतलेलं आहे. माझाही त्याबद्दलचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. शेवटी जिथं जिथं श्रद्धास्थान आहे, जिथं जिथं आपल्याला प्रेरणा मिळते, अशा ठिकाणी सुख सगळ्या सोयी देण्याचं, माझ्या लाडक्या बहिणींना तिथं सर्वतोपरी मदत करण्याचं आणि माझ्या बांधवांना सहकार्य करण्याची भूमिका आमची सगळ्यांची नेहमीच असते. ही पण बाब.